नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधीबद्दल जाणून घेणार आहोत. एकोणीसशे बहात्तरचे प्रकरण काय आहे? एकोणीसशे बहात्तरला खरंच अंधश्रद्धा निर्मूलन निर्मूलन समितीने संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडून बघितली होती काय? याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. एकोणीसशे बहात्तर साली आळंदीमधील संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडण्याचा विषय समोर आला होता. ही गोष्ट खरी आहे, पण त्यासोबतच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा या घटनेमागे काडीचाही संबंध नाही. कारण अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना झाली ही एकोणीसशे एकोणनव्वद साली. त्यापूर्वी श्याम मानव यांच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये ते नरेंद्र दाभोळकर कार्यरत होते. या समितीची स्थापना झाली होती ती एकोणीसशे ब्याऐंशी साली आणि हा विषय समोर आला होता तो एकोणीसशे बहात्तर साली. एकोणीसशे बहात्तर साली नरेंद्र दाभोळकर नुकतेच मिरज येथील वैद्यकीय कॉलेजमधून शिक्षण घेऊन बाहेर पडले होते. त्या काळात ते म्हणावे तितके सक्रियसुद्धा नव्हते आणि इतका जहाल विषय मांडावा इतके ते सक्रियच नव्हते. तर झाले असे की ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिकाबद्दल मतभेद होते. काही जणांच्या मते यातील अनेक ओवी या नंतरहून घुसवण्यात आल्या होत्या. मात्र संत एकनाथांनी कित्येक वर्षापूर्वीच ज्ञानेश्वराची शुद्ध प्रत तयार केली होती. त्यांनी असे लिहिले होते की श्री ज्ञानदेवानी पाठी जो ओवी करील मराठी, त्याने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली. मात्र त्यानंतर देखील ज्ञानेश्वरीमध्ये बाहेरून अनेकांनी ओव्या घुसवण्याचा सांगण्यात येते. ज्याप्रमाणे एकनाथांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली होती, त्याचप्रमाणे आपणही शुद्ध प्रत तयार करावी असा विचार वारकऱ्यांच्याच एका चर्चेतून समोर आला होता. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्यासमोर ज्ञानेश्वरी ठेवण्यात आली होती. आपण समाधी उघडल्यास तिथे आपणास ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरीची अस्सल प्रत मिळेल असा एक मतप्रवाह समोर आला. पाहता पाहता या मुद्द्याने जोर पकडला. पण हा मुद्दा देखील वारकऱ्यांच्या एका गटाकडून आला होता, न की कोणत्याही समाजसुधारक धर्मसुधारक व्यक्तींकडून. ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत मिळवण्याच्या हेतूने समाधी उघडण्याची गोष्ट पुढे आली आणि तिला तितकाच प्रखर विरोधसुद्धा झाला होता. हा विरोध वारकरी संप्रदायाने केला आणि विरोध मान्य करत समाधी उघडण्याची गोष्ट मागे पडली. त्यानंतर आजपर्यंत हा विषय कधी चर्चेत आला नाही की समाधी उघडण्यात आली नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही गोष्टी माहीत पडल्या असेल की समाधी उघडण्यामागे अनिसचा तीळ मात्रही संबंध नाही आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीमध्ये एक नवचैतन्य आहे, तिथे एक ऊर्जा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. श्री ज्ञानेश्वर माऊली.